Akotchishanवर आपण पाहत आहात आज युवा प्रतिष्ठान वीर बजरंग गणेशोत्सव मंडळ, राजस्थान चौक, अकोट, गणपती बाप्पा भव्य आगमन सोहळा. विशेष आकर्षण दोनशे एक ढोलांची मानवंदना. दोनशे एक ढोलांची मानवंदना अकोटात प्रथमच. आपण पाहतात भाग दोनमध्ये आज संध्याकाळची ही मिरवणूक जी सं पाच वाजतापासून निघालेली आहे, आता ही सदर पोचलेली आहे. जलाराम मंदिर ते याकूब पटेल चौकापर्यंत ही भव्य मिरवणूक आपण पाहत आहात. दोनशे एक ढोलांचे पथक, दोनशे एक ढोलांचे हे पथक प्रथमच आज अकोट शहरात उपस्थित झालेले आहे. आपल्या लाडक्या बाप्पाला अकोटात आज दोनशे एक ढोलांची मानवंदना देण्यात येत आहे. आपला लाडका बाप्पा आगमनानिमित्त युवा प्रतिष्ठान वीर बजरंग गणेशोत्सव मंडळ राजस्थान चौक यांच्यातर्फे गणपती बाप्पाचा भव्य आगमन सोहळा, दोनशे एक ढोलांची मानवंदना. यामध्ये अकोट येथील ओंकार ढोल ताशे पथक व अमरावती येथील स्वराज ढोल ताशे पथक आपण पाहत आहात. भव्य ढोल ताशांची मिरवणूक. या ऐतिहासिक क्षणाचे मानकरी ठरलेले आज आज अकोटचे निवासी. विदर्भात प्रथमच दोनशे एक ढोलांची मानवंदना आमच्या लाडक्या बाप्पाला आगमनानिमित्त देण्यात आलेली आहे. हा सोहळा सध्या जलाराम मंदिर ते याकूब पटेल चौकातून श्री संत नरसिंह महाराज मैदानातून या सोहळ्याला पाच वाजता सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आपण प्रथम युवा प्रतिष्ठान वीर बजरंग गणेशोत्सव मंडळ राजस्थान चौक अकोट यांनी श्री नं श्री संत नरसिंह महाराज मंदिर येथे गणरायाला दोनशे एक ढोलांची मानवंदना गर्जनेसह देऊन या मिरवणुकीला सुरुवात केली. आता ही मिरवणूक जलाराम मंदिर समोरून याकूब पटेल चौकाकडे कूच करत आहे. श्री संत गणपती बाप्पा मोरया.
ढोल ताशाच्या gajrat आज गणपती बाप्पाचे आगमन सोहळा हा ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण अकोटवासीय इथे उपभोगत आहेत. आज गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त भव्य असे दोनशे एक ढोल ताशांची मिरवणूक आज आपण Akotchishanवर पाहत आहात. हे बघा, एक याच्यामध्ये झेंडा पथक सुद्धा आहे आणि हे ढोल पथकामध्ये वेगवेगळे आपले कर्तब दाखवत आहेत. गणपती बाप्पा मोरया हे झेंडा पथक, ध्वज पथक म्हणतात त्याला. याच्यामध्ये मुली सुद्धा सहभागी आहेत. आज मुलांपेक्षा मुली कुठेही मागे नाहीत हे या पथकाद्वारे सुद्धा दर्शविण्यात आलेले आहेत. ज्या प्रमाणात मुले ढोल ताशे वाजवतात त्याच प्रमाणात येथे आपल्याला मुली सुद्धा ढोल ताशे पथकात सहभागी असताना दिसत आहेत. भव्य असा सोहळा आज अकोटचे निवासी येथे अनुभवत आहेत. एक ऐतिहासिक सोहळा जो आजपर्यंत येथे कुठल्याही जनतेने अनुभवला नसेल. मुली सुद्धा यामध्ये बघा किती उत्साहात आपला सहभाग दर्शवित आहेत. ढोल ताशाच्या पथकात अकोट येथे प्रथमच आपण मुलीसह येथे ढोल ताशे पथक पाहत आहात. भव्य असा सोहळा आहे. ध्वज वंदना सुद्धा येथे देण्यात येत आहे आमच्या लाडक्या बाप्पाला. डीजेच्या तालापेक्षा ढोल ढोल ताशावरचा ताल हा एक अलौकिक आनंद हा देऊन जातो, जो कर्कश डीजेच्या आवाजाला सुद्धा मागे पाडून एक मधुर सुमधुर असा आमचा पारंपरिक ढोल ताशाचा स्वर हा हृदयाला भिडून जातो. हे बघा, या ढोलांच्या नादात जसा काही माणूस तल्लीन होऊन आनंदात आपला देहभान विसरून गणरायाच्या आगमनासाठी.